गोकर्णीचं फूल महादेवाला का अर्पण करतात? कारण आणि जाणून घ्या महत्त्व. गोकर्णीचं फूल म्हणजेच अपराजिता. नावाप्रमाणेच ज्याला कोणीही पराजित करू शकत नाही. या फुलाचे स्वरूप आणि गुणधर्म महादेवाच्या शक्तीशी जोडलेले आहे. अपराजिता म्हणजेच विजयाचे प्रतीक. महादेव स्वतः विजयाचा देव मानला जातो. गोकर्णीचं फूल अपराजितेचं म्हणजेच न पराभूत होण्याचं प्रतीक आहे. म्हणून हे फूल शिवाला अर्पण केल्याने भक्तांच्या जीवनात सर्व संकटांवर विजय मिळतो, नकारात्मक शक्ती दूर होतात. गोकर्णीचं फूल निळ्या रंगाचं असतं आणि निळा रंग म्हणजेच नीलकंठ महादेवांचं रूप. समुद्रमंथनावेळी विष पिऊन महादेवांचे कंठ निळे झाले. त्याचं प्रतीक म्हणून हे निळं फूल शिवाला अत्यंत प्रिय आहे. या फुलात असलेली नैसर्गिक कंपन मन शांत ठेवतात. महादेव ध्यानाच्या स्थितीत असतात आणि गोकर्णीचं फूल त्यांच्या त्या शांत समाधिमय रूपाशी जुळतं. म्हणून शिवपूजेत याचा वापर केल्याने भक्तांचे मन स्थिर आणि शांत राहतं. गोकर्णीचं फूल सात्विक ऊर्जेचे वाहक आहे. ते अर्पण केल्याने पूजा अधिक शुद्ध आणि प्रभावी होते. शिवलिंगावर हे फूल ठेवणं म्हणजेच आपली सात्विक भावना अर्पण करणं होय. शास्त्रामध्ये असं म्हटलं आहे, गोकर्ण पुष्पे पूज्य शिवो आदि संतुष्टो भवति तदा भक्तस्य सर्व पापाक्षय भवति. म्हणजेच गोकर्ण फुलांनी पूजलेला शिव भक्तांचे सर्व पाप नष्ट करतो आणि त्याला मोक्ष मार्ग दाखवतो. म्हणूनच महादेवाला गोकर्णीचं फूल अर्पण केल्याने सर्व पापांचा नाश होतो, मन शांत होतं, जीवनात विजय आणि समृद्धी येते आणि शिवकृपा सदैव लाभते. श्री शिवाय नमस्तुभ्यं.